नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पाऊस त्या ठिकाणी उघडीप देण्याची शक्यता आहे. मागील आठवड्यात आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये पावसाने धुमाकूळ घातला असून विशेष करून आपण बघू शकतो की मुंबई, ठाणे, रायगड तसेच पुणे आणि आसपासच्या परिसरात अतिमुसळधार पावसाने हजेरी लावली. तसेच घाटमाथ्यात देखील जोरदार पाऊस बरसला. उद्या दिनांक तीस जुलै कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की विदर्भ आसपासच्या परिसरावर त्या ठिकाणी पावसाचा जोर कायम राहणार असून मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस त्यांनी उघडीप देण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील हलका ते मध्यम तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र कोकणातील अनेक परिसरात जोरदार ते मुसळधार पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पणजी तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यात देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला या परिसरात देखील पाऊस आता उघडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की पुणे आणि आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगलीला देखील हलका ते मध्यम काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळू शकतात. मित्रांनो, इकडे बघू शकतो नांदेड तसेच पुसद या परिसरात देखील हलका ते मध्यम, बीडला देखील हलका ते मध्यम, अकलूज या ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. सोलापूरला देखील हवामान त्या ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा या परिसरात देखील जोरदार पाऊस काही ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. परंतु कोकणात देखील पावसाचा